तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे उपळे धुमाल या गावात. या गावामध्ये एक पुरातन मंदिर आहे, खूप पुरातन मंदिर आहे. सुमारे 300 ते 400 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. ते आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण आता त्या मंदिराच्या दिशेने चाललो आहे. आणि मित्रांनो, हे घर आहे आणि या घराच्याच आसपास ते मंदिर आहे. चला आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. या घराच्या आसपासच एक पुरातन मंदिर आहे, आपण ते शोधण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओ आपले बघायला मिळेल. या घराच्या आसपासच हे पुरातन मंदिर आहे. आपण मंदिरामध्ये जाऊयात. पाहू शकता, हेच ते मंदिर. पण या मंदिराची खूप वाईट अवस्था झालेली आहे असं म्हणावं लागेल. कारण का तर या मंदिराची संपूर्ण पडझडती झालेली आहे. एवढं पुरातन मंदिर अशा अवस्थेत मनाला एक खंत वाटत आहे. मित्रांनो, आपण मंदिरामध्ये जाऊया. पाहू शकता, मंदिराची एक ना एक भिंत ढासळलेली आहे. संपूर्ण मंदिर हे अखंड दगडाच्या साह्याने त्या काळात बनवलेलं आहे. पाहू शकता ह्या बाजूने सुद्धा. हे पहा, हे मंदिर खूप पुरातन आहे आणि पडझडती झालेली आहे या मंदिराची. पाहू शकता, आपण मंदिरामध्ये आलो आहे. इथे अनेक देव देवतांच्या मूर्त्या आहेत, ते सुद्धा भंगलेल्या स्वरूपात आहेत. पाहू शकता, या दगडांची शिळं, अखंड शिळापासून बनवलेलं हे पुरातन मंदिर. गावातील लोक असं सांगत आहेत की हे मंदिर भैरव देवाचं आहे असं म्हणत आहेत. या साईडला पण पाहू शकता, मंदिरामधल्या मूर्त्यांची पूर्ण मूर्त्या खराब झालेल्या आहेत. हे पहा, हे असं मंदिर, हे खूप पुरातन मंदिर आहे मित्रांनो. आणि या मंदिराची अवस्था खूप वाईट झालेली आहे. खरं तर गावकऱ्यांनी पुरातन विभागाकडे पाठपुरावा केला पाहिजे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे. आपण आलो आहे मंदिराच्या मागच्या साईडला. आपण संपूर्ण हे मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
ह्या साईडनं सुद्धा बघू शकता, पूर्ण मंदिराची दगडी भिंत ढासळलेली आहे आणि या मंदिराच्या आसपास घाण कचरा सुद्धा आहे. पाहू शकता, मागच्या साईडला पण पाहू शकता, संपूर्ण असे पुरातन मंदिराची ही अवस्था. हे पहा, झाडी उगवली आहेत मंदिरामध्ये. पहा, इथे जे लोक आहेत आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूया की एवढं सुंदर असं मंदिर, खूप पुरातन मंदिर अशा अवस्थेत का? हा व्हिडिओ पुरातन संवर्धन विभागाने या मंदिराकडे लक्ष द्यावे हीच विनंती. इथे एक आजोबा आहेत, त्यांना आपले मित्र विचारत आहेत या मंदिराची अवस्था.
आजोबा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
महादेव बाबू माळी.
काय म्हणताय?
महादेव बाबू माळी.
हे जे तुमच्या पाठीमागं मंदिर आहे ते तुमच्या शेतात आहे.
हां. हां.
कशाचं मंदिर आहे ते?
भैरोबाचं.
भैरोबाचं मंदिर आहे.
हां.
किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे ते?
काय आता आमच्या आजा सांगत होता तेव्हापासून असंच आहे.
बर.
हां.
भैरोबाचं मंदिर आहे.
हां.
मग हे मंदिर किती वर्षापूर्वी असेल अंदाज तरी तुम्हाला?
काय सांगावं त्याचं, आता आज्यानं बघितलं तेव्हा असंच होतं.
बर.
मग आता माझं वय आता जवळजवळ 39चा जन्म आहे बघा.
39 म्हणजे हे मंदिर हेमाडपंथी शैलीचं हे मंदिर आहे.
हां. हां.
बरं, हे मंदिर आता आपलं शेवटचे श्वास घेतोय, म्हणजे मंदिर संपत आले.
हां. हां.
म्हणजे ह्या मंदिराला शासनाच्या वतीने किंवा पुरातन खात्याच्या वतीने डागडूग करणं गरजेचं आहे, कारण हे कधीही ढासळू शकतंय अशी परिस्थिती आहे.
हां. जास्त शकतं की. हां.
मग ह्या मंदिराला पुन्हा जीवित करून येणाऱ्या पिढीला आपली हेमाडपंथी शैली दाखवण्याचा एक प्रयत्न शासनाच्या वतीने केला पाहिजे असं तुम्हाला वाटते का?
हां. वाटतंय की, पण काय आता करायचं?
तुम्ही कोणापाशी ही माहिती दिली का?
आता होत दिलेली आहे की.
काय कोणापाशी दिली ती, काय शासनाकडं?
शासनाकडं नाही, बापूसाहेब आपलं बुरगुटे एक आहे, त्याने आपलं तिकडचे मंदिर बारकी बारकी होती का अशी बांधली ती.
बरं. हां. हां.
बांधली ती म्हणजे आपलं पट्या गोळा करून हे करून लक्ष्मी आईचं तिथलं मंदिर बांधलं, इथलं ती यमाईचं बांधलं, पुन्हा तिकडं त्या ह्याचं बांधलं, सकळेश्वरचं, उत्तरेश्वरचं.
बरं. बरं. ह्या मंदिरबद्दल म्हणजे काय अडचण आहे?
काय अडचण काय,
मग बांधणं गरजेचं आहे मंदिर.
हां, बांधणं गरजेचं आहे, पण बघू म्हणते ती.
नाही, कारण जोपर्यंत पौराणिक वास्तू जिवंत आहे.
आता मला सांगा, त्याच्यावर आता सलाफी कंचा टेंडर जे घेतलं का ह्या माणसानं, ती टाकायला लागलाय त्याच्यावर.
बर. बर.
पुलाचं टेंडर घेतलेला माणूस
म्हणजे तुमच्या गावात पुरातन वास्तू आपले एक निसर्गाचं वरदान आहे, पण ते वरदान जपता आलं पाहिजे.
आहे की, होय.
आणि शासनानं दखल घेतलीच पाहिजे.
आणि आता देऊळ म्हणजे आता एवढंच राहिले.
एवढंच राहिले.
हा, म्हणजे बाकी सगळी देवळं होत आली.
बरं, हेमाडपंथी शैलीचं देऊळ आहे.
हां.
आपल्या येणाऱ्या पिढीनं काय बघायचं?
काय बघायला?
पौराणिक वस्तू जिवंत राहिल्या तर येणाऱ्या पिढीला बघायला मिळेल.
नाही तर पुन्हा काय?
पुन्हा काय, असं असं हे जर दोन चार पावसाळे खाल्ले तर हे जमीन दोस्त होणार.
होणार की.
मग आपल्या जी येणाऱ्या पिढीला काय बघायला मिळणार आहे?
काय नाही.
ते पौराणिक वस्तूचा विसर पडणार. तर नक्की शासनाने या व्हिडिओची दखल घेऊन या मंदिराला पूर्ण पुनर्जीवन देण्याचं एक काम करावं, एवढी तुमची विनंती आहे का?
देणे हाय.
चालते. तर नक्कीच आम्ही हा व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून पोस्ट करतोय. तुम्हाला काय अडचण?
काय नाही हो.
तर शासनाला कडून आपण विनंती करतोय.
अडचण आहे? हा, मला कसं म्हणायचं आहे, रानच आहे तुटक.
बर.
हे गुंठा, अर्धा गुंठा, 2 गुंठ जे आहे का, उताराच निघतोय ह्याचा सेपरेट.
हां, बर बर.
हे काय आमच्या रानात आहे म्हणजे आमच्या नावावर नाही.
बर बर. देवाचं देवळ आहे, देव कोणाच्या मालकीचा नसतो.
नाही.
पण देवा
उतारा सरळ निघतोय निघताना.
हो, कारण आपण राहायचं म्हणलं तर आपली घरं आपण स्वच्छ चांगली बांधतो आणि देवाचं घर जर असं पडलं धडलेलं असेल तर कसं वाटतंय माणसाला?
हां, बांधतो. हां, वाईट वाटतंय, पण काय करणार?
नाही
काय ती काय सोपी गोष्ट आहे काही?
नाही नाही, प्रयत्न करू आपण.
हां, करा बाबा, चांगलं झालं की.
हो, धन्यवाद.
हां, आनंद आहे.
हो, चालतं.